प्रेमात आणि युद्धात सर्व काही माफ असतं असं नेहमीच म्हटलं जातं. असाच काहीसा प्रकार दोन मैत्रिणींच्या बाबतीमध्ये समोर आलाय. वर्ष होतं दोन हजार वीसचं. यावर्षी त्या दोघींची भेट झाली. ही भेट एका ज्वेलरीच्या शॉपमध्ये झाल्याचं सांगण्यात येत आहे. यानंतर या दोघींची ओळख होऊन त्यांच्यामध्ये सतत भेटीगाठी होत होत्या आणि त्यानंतर या दोन्ही मैत्रिणी या एकमेकाच्या प्रेमामध्ये अखंडपणे बुडाल्या. या दोन्ही मैत्रिणींचं प्रेम इतकं पुढं गेलं की त्यांनी एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्या दोघींच्या हट्टापुढे त्यांचे कुटुंबीय देखील काहीही करू शकले नाहीत. उत्तर प्रदेशमधील कन्नौज जिल्ह्यातील सराईमिरा येथे राहणाऱ्या एका सराफा व्यावसायिकाच्या मुलीचं तिच्याच मैत्रिणीसोबत पंचवीस नोव्हेंबरला लग्न पार पडलंय. मात्र हे लग्न करण्यासाठी या सराफा व्यावसायिकाची जी मुलगी होती ती मात्र सात लाख रुपये खर्च करून मुलगा बनली आहे. मुलगा बनण्यासाठी तिने तब्बल सात लाख रुपयांची सर्जरी केल्याची माहिती समोर आली आहे. सध्या या दोन्ही मैत्रिणींचा विवाह हा परिसरामध्ये चर्चेचा विषय बनलाय आणि त्यांच्या लग्नाचे फोटो देखील सोशल मीडियावर जोरदारपणे व्हायरल होत आहेत.